मग पंचवटीमध्ये राहत असताना एक वेळा रावणाने सांगितलं, मारीच मामा, आपलं मारीच मामा, आता तुम्ही वा हरण आणि मी सीतेचं करतो अपहरण. त्यावेळेस मारीच मामाला असं वाटलं, झालो हरण तरी मरण, नाही झालो हरण तरी मरण. कारण रावणाच्या डिक्शनरीमध्ये महाराज रावणाला कोणाला त्या ठिकाणी नाही म्हणायचं हे रावणाच्या दृष्टीमध्ये नव्हतं, म्हणून रावणाने सांगितलं, झाला जर हरण तरी बरं, नाही तर नाही झालं मरण, हरण तर मी तुला या ठिकाणी संपवून टाकेल. महाराज त्याला मृग आणि त्या हरणाचं रूप त्याने सोन्याचे हरण झाला आणि त्या दंडकारण्यामध्ये कडे निघून गेला. इकडे प्रभू रामचंद्रजी लक्ष्मणजी, प्रभू रामचंद्र बाहेर गेले तर लक्ष्मणजी सीता माता घरी होती. तेवढ्यामध्ये लक्ष्मण सीता मातेला ते हरण पाहिलं आणि तिला असं वाटलं की मला याचं कंचुकी चोळी शिवायचे, म्हणून पाठवलं महाराज. तिकडे पाठवलं तर पाहता पाहता काय झालं, रामाला पाहण्याकरता कोण गेलं? लक्ष्मणजी गेले. लक्ष्मण रेखा ओढून गेले. सांगितलं, वहिनी या रेषेच्या बाहेर यायचं नाही. मग तो रावण त्या ठिकाणी महाराज आला. महाराज बना के बेश साधू का, बना के बेश साधू का दीवाना हो तो ऐसा हो, राम दशरथ के घर जन्मे दीवाना हो तो ऐसा हो. राम त्या ठिकाणी महाराज आणि तो दशरथ राजाच्या वंशामध्ये जन्माला रामाच्या सीतेचा अपहरण करण्याकरता. आणि रावणाने मात्र साधूचा वेश धारण केला आणि भिक्षांदेही, माई भिक्षावाड आवाज दिला. महाराज भारतीय संस्कृतीनुसार आलेल्या अतिथीला अन्न दिल्याशिवाय त्याला उन्मुख जाऊ द्यायचं. विन्मुख गेली अतिथी ने सुखाची संपत्ती, म्हणून अतिथीला विन्मुख जाऊ द्यायचं. सीतामाते आली आणि तिने त्याला देण्याचा प्रयत्न केला, त्या रेषेच्या बाहेर येऊन वाढ, कारण तो आतमध्ये यायला लागला तर रेषेमध्ये काय व्हायला लागला? ती कोणती रेषा होती? लक्ष्मण रेषा होती. म्हणून जीवनामध्ये लक्ष्मण रेषा प्रत्येकाने ओलांडायची नाही. आपल्या जीवनामध्ये लक्ष्मण रेखा आहे म्हणजे मर्यादेमध्ये वागायचं. काय वागायचं? मर्यादेत वागायचं. परंतु शेवटी महाराज सीतामय्या बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर त्या रावणाने सीतामय्याचं अपहरण केलं. क्षणामध्ये तो रावण सीता मातेला घेऊन निघाला आणि सीता माता आक्रोश करू लागली, हे रामा, हे रामा रामा मेघ श्यामा रामा रघुनंदना. हे रामा हे रामा करता करता महाराज पुढे जटायू नावाचा पक्षी होता, त्याने अडवलं आणि सांगितलं कोण? म्हणजे रामाचं चिंतन करतो कोणीतरी आहे म्हणून ही सीता मैया आहे. त्याला रावणाशी त्याने काय केलं महाराज? झटापट केलं, युद्ध केलं. म्हणले काय आहे? बरे सांगितलं की मी रावण आहे. रावणाच्या विषयामध्ये तो बोलायला लागला. शेवटी त्या वातावरणामध्ये आणि बऱ्याचशा वेळ युद्ध झालं महाराज. शेवटी त्या रावणाने विचारलं की तुझं मरण कशामध्ये आहे?